शिर्डी येथील साईबाबा शिक्षण प्रसारक मंडळाच्या आदर्श बाल प्राथमिक माध्यमिक विद्यामंदिर शाळेसाठी शिर्डी येथील उद्योजक भाऊसाहेब रामचंद्र चौधरी यांनी पाच लाख रुपयांची देणगी शाळेत आयोजित केलेल्या कार्यक्रमात दिली आहे. अध्यक्ष डॉक्टर प्रबोध जोशी, सचिव अशोक गोंदकर, कन्याकुमारी देवस्थानच्या कार्यकारी अधिकारी माधवीताई निलिमा जोशी, बँकेचे व्यवस्थापक निलेश वराडे, ज्ञानदेव पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आणि यावेळी बोलताना भाऊसाहेब चौधरी म्हणाले की ज्या शाळेत गोरगरिबांची मुले मुली शिकत आहेत, त्या शाळेतील विद्यार्थ्यांना काही वर्षापूर्वी नामदार राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे यांनी विविध शाळांना बॅच देऊन मोठी मदत केली होती आणि तीच प्रेरणा घेऊन स्वर्गीय आई सीताबाई आणि स्वर्गीय वडील रामचंद्र चौधरी यांच्या स्मृतीनिमित्त देणगी दिल्याचं सांगितलं. यावेळी मेजर गीते, मुख्याध्यापक लक्ष्मण सूर्यवंशी, मालती खुळे, प्रदीप परजणे, शिक्षिका राजश्री धनवटे, जयमाला कुलकर्णी, सुनीता उपासनी, सुशांत घोडके हजर होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.